तर आता आलो आम्ही जेवण करून आणि बसलो सकाळी इथं.
काय शकत बिलावरून जटे झाले बस शकत इथं.
<laughs> बिलावरून जटे झाली, अं, पंचवीसशे पन्नास झालं होतं. ते म्हणे पंचवीस ते म्हणे पंचवीसशे द्या, पण या पन्नास जादा दिली.
आम्ही पंचवीसशे बावन्न मारले. आम्ही पंचवीसशे बावन्न मारले.
हे म्हणे पन्नाससाठी भीक नाही मागायची. मला बरोबर आहे, तो आला बेकार माणूस हा, नाद नाही करायचं. तू काय खाणार आहे आता?
जे भेटेल ते, शेवभाजी, पनीर, रोटी, पहिला बसरा पापड, मग बस काय भेटेल ते.
जे पादरात पडन ते खाऊन घ्यायचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपल्याला जायचं आहे. आत्ता मी झोपलो होतो, झोपातून उठून मला आता जेवणच करायचं होतं आणि जेवण झाल्यावर मस्त परत मी झोपून घेणार होतो आणि एक व्हिडिओ एडिट करायचा होता मला, तो व्हिडिओ एडिट करणार होतो. पण दर्शनचा फोन आला, दर्शन म्हणे आता जेवण काय करू नको, आपल्याला जायचं हॉटेलला जेवायला. तर चला मग आता जाऊ लवकर. तर मित्रांनो आता इथं ज्ञाना आणि अण्णा पण आहे, दर्शन पण आहे. आता आम्ही बसलोय गाडीत, एक मिनिट फक्त दरवाजा लावू द्या. आणि हा व्हिडिओ मी आता युट्यूबला टाकणार आहे आणि अण्णा पण आता कॅमेरा चालू करणार आहे. अण्णा आणि मी सोबत ग्रो करणार आहे आता युट्यूबवरती पण. आणि आता दर्शननी मला फोन केला होता, जेवायला कुठं चाललोय आम्ही मला माहीत नाही, यांनी काय मला सांगितलं नाही.
केलंय चालू.
अं, आता
त्याच्या कोणच खर्च घेणार तोय कोण
हा नाही कोणाकोण खर्च आहे ते नाही माहिती, माझं माझं फक्त जेवायचं काम आहे. आणि दर दर्शन काय म्हणतोय माहिती का, दर्शन म्हणतो माझ्याकडून खर्च आहे, पण तसं काय नाही होणार, मी काही खर्च करणार नाही, कारण मला पहिल्यापासून फुकट खायची लई सवय लागली भयानक मधली.
वाढदिवसाचा खर्च आहे आज.
आज वाढदिवसाचा खर्च आहे कोणचा तरी. आणि ज्ञानदादा इथं मस्त गाडी चालवतो, आपल्याला काही गाडी येत नाही त्याच्यामुळे आपलं तसंच राहतं, खायचं फुकटचं जायचं फुकटचं.
आता शिक शिकायचं त्याच्यात स्कॅम होतो
आणि शिकायचं काम चालू आहे, शा खायचं लोकांचे शा खायचं पण काम चालू आहे, माझं शिकायचं काम चालू आहे. लोक लई शा देतात मला, पण मी काही लाज सोडणार नाही मायवाली मा तसे.
कारण ऑलरेडी मी ते जन्माला येताच सोडली.
आणि मी जन्माला आलो तशी मला काय लाज नाही. तर दर्शनला माझ्या बोलण्याचं लय हसू राहिलं. आता मला माहित नाही फोनमध्ये आवाज येतो काय, अं, पण आता एक नंबर ब्लॉग आहे, आता युट्यूबला पडणार. आणि चला आता जेवायला तिथे गेलो का तिथे उतरल्यावर परत कॅमेरा चालू करणार. मस्त आता मोठा माणूस व्हायचं आपल्याला, आणि तुम्ही सपोर्ट केला तरच होणार आहे. त्याच्यामुळे लवकर काय फॉलो सबस्क्राईब युट्यूबला काय करता, लाईक फॉलो शेअर सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी करून घ्या, फेमस माणूस होणार आहे मी त्याच्यामुळं.
हॅलो, ऐक ना, विषय असा आहे की पडून राहिले.
पनीर नको सांगू, पनीर दोनच सांग सध्या.
ऐक ना, मी सांगतो मी सांगतो तीन शेव भाजी सांग आणि ना दोन पनीर भाजी सांग.
आज तीन शेवभाजी आणि दोन पनीर सांग सध्या, पाच सांग.
मग पनीर भाजी त्यांना ना घट भरून दे ग्रेव्ही
आणि लय खोबरं
काहीतरी बोल ना मामा.
पातळ रस्सा
आणि नंतर सांग.
लय
तर आता आम्ही आलो इथं हॉटेलला, दर्शन माझे पाहू राहिले आणि यांनी मला काहीतरी बोलायला लावलंय. आता तू बोल, बोल लवकर काहीतरी बोल.
मी काय बोलू मामा, तू व्लॉग खूप छान बनवतो, मला खूप आवडतो.
<laughs> भारी मजाक हो गया गुरु. आणि सूरज या ठिकाणी माझ्या मोठ्या प्रमाणात टिंगल्या घेऊन राहिला.
मी तुझा खूप मोठा फॅन आहे, बिग फॅन आहे.
सूरज माझ्या टिंगल्या घेऊन राहिला. सूरजला अजून माहित नाही मी लय मोठा माणूस आहे या जगामध्ये.
छोट्या छोट्या मोठ्या
आप्पा संग थोड्या गप्पा मारू. हा बोल, काय शब्द आहे?
नको आता, नको आता.
<laughs> जिरली का?
आता करता आता करत लागशील.
मेरी जिंदगी है तू
इकडे बस मामा, तिकडे वाटत.
म्हणजे
तुषार लय हुशार आहे. तुषार, तू कधी जाणार आहे आता?
गरम करते का?
पाच सात तारखे
यो तुषार आहे ना, यो आपला पुण्याला का कामाला आहे मस्त कंपनीमध्ये. कधी जाणार आहे तू आता?
सात तारखे.
तर याचं म्हणणं असं आहे, तो सात तारखेला जाणार आहे, म्हणजे जत्रा झाल्यावर जाणार आहे आता.
तुम्ही तर चारला कायला उठले होते आज.
आम्ही आलो इकडं हॉटेलला जेवायला. मस्त पापड बनवायला लावले.
तुमची तर रील म्हणलं सकाळी उठल्या उठल्याच पडली इंच आज.
एवढ्या थंडीचे पापड कसे खायचे पण आता, बरोबर का हो?
रात्रीच पडेल होती एक रील.
काय अडचण नाही. हा ना, एक वेगळाच प्राणी, याला थंडी डायरेक्ट बर्फाचं पाणी लागत. काय अजून स्वेटर पण नाही ना, टी शर्टवर आलाय भाऊ इकडे सगळे. अरे हा पण एक आहे, हा त्याचाच भाऊ नेला.
ए पोशितो ना.
आप्पा, गणपती बाप्पा मोरया. अण्णा, माऊली, तुषार हुशार दिसतोय का मग? तर आता आम्ही आलो इथे जेवायला. आता आम्ही जेवणार आहे आणि आता बाद झालं, एवढंच झालं. दर्शन काढ व्हिडिओ मस्त इकडच्या पब्लिकचा काढ ना.
हा बोल बोल ना तू. या बा सूरज चव्हाण, ये माऊली, हा वाघऱ्या अण्णा.
असं नाही राहत.
नाही, नाही, झालं ते. एवढ्या अर्जंट कोणी ब्रेक दाबू शकत नाही.
लोड मध्ये गाडी लोड.
नाही नाही तरी नाही दाबू शकत. माणूस आहे ना, पहिलं गाडी उडकवायला जाते इकडली, मग ब्रेक दाबेल.
अरे मसाला पापड नाही त्याच्यावर काय किलो वरच्यावर राहते.
म्हणणं असं आहे, ते दर्शन आणि ते कांदे घेऊन बसले पण अजून जेवायला जायना. मला त्या भाकरी बिकरी भाजत असेल त्यांच्या <laughs> अं, रोटी.
खा कांदे होऊ द्या वांदे.
ओके.
आप्पा जाऊन आला, आप्पाने दिली ऑर्डर. आप्पा म्हणजे भाकरी भाजल्या का आप्पा का पाहून असं वाटत नाही आप्पा उपाशी असं.
पण काही येईल.
आप्पा तर फुल चुडवेल दिसतोय मला.
आप्पा उपाशीपेक्षा.
आप्पा अरे नाही नाही, बोलायचं बिंदास.
दोन ते काय एक एक आणि
येतो मग. चला आता दर्शन घेऊन राहिला भाजी. दर्शनला काय दम नाही का ना, तोंडाला पाणी राहिलं, चाटू राहिलं वाटतं. चला आता सगळ्यांची झाली सुरुवात, आता मी पण सुरुवात करून घेतो आता. चला.
हात बोललो मला बाहेर.
बडीशेप याच्यात टाका, बडीशेपची वाफ घ्या थोडी.
ए, पाणी बॉटल दे ना.
हे पहिल्यापासून म्हणत होते.
पाणी बॉटल इथं होती ना.
इथं आहे ना.
पाणी बॉटल घे.
ए दरपे कावर द्या चौकर तिकडं त्याला सांग.
काही जा कर बडीशेप आण, चाल.
तर आता आलो आम्ही जेवण करून आणि बसलो सकाळी इथं.
काय शकत बिलावरून जाटे झाले बस शकत इथं.
<laughs> बिलावरून जटी झाली, अं, पंचवीसशे पन्नास झालं होतं. ते म्हणे पंचवीस, ते म्हणे पंचवीसशे द्या, पण या पन्नास जादा दिली.
आम्ही पंचवीसशे बावन्न मारले. आम्ही पंचवीसशे बावन्न मारले.
हे म्हणे पन्नाससाठी भीक नाही मागायची. मला बरोबर आहे तो आला बेकार माणूस हा, नाद नाही करायचं.
करते काय? पेमेंट किती झाले त्याचे? पंचवीसशे.
दर्शनचं म्हणणं आहे, नात करते काय?
मी यांना किती
तुषार काय डोकं काय माहित मागून. आणि यांचं अजून ते बिल दिलं तरी अजून ती चार्ज चालू आहे बरं का.
म्हणजे असं ठरलंय आता बिल आणती म्हणजे बिल बघितल्याच्या नंतर आमचं असं ठरलंय का आता परत हॉटेलला इथं
बाराशे शहात्तर रुपये
यायचं नाही.
माय कर इकडं.
यायचं नाही आपण आता.
ते कोणी येऊ नका.
हे शेवटचं जेवण आहे वर्षातलं, याच्यानंतर परत जेवण नाही.
या वर्षात.
या वर्षात.
यांनी वरचे पन्नास सुद्धा कमी नाही केले, आम्ही दोन रुपये सहित मारून दिले. मॅटर क्लोज.
बावन्न सुद्धा मारे, दोन रुपये सुद्धा मारे.
आणि तू then करून हा युट्यूबला टाक.
नात करते का? नात करती यावंच लागतंय हॉटेल राजेश.
नाद करते नाही.
ए दाराज उघडा आहे. तर आता आम्ही जेवलो एकदम मस्त पोटभर आणि आता जायचंय घरी. दर्शन उतारला गाडीतून व्हिडिओ काढायला. यांना गाडी चालवायला त्याच्यामुळे काही लोड नाही. आपण मस्त मस्त आता गाडीत माग. दर्शन आता अण्णा आले, अण्णा बसले. दर्शन मला नाही वाटत येईल म्हणून आम्ही जातो आता निघून मस्त. आता आलो हॉटेलमधून जेवून एकदम मस्त. आता दर्शन ते अजून पाठीमागे आहे. ज्ञानाने आणून सोडलं आपल्याला. आणून नाही सोडलं घरी, घर तर इकडे आणि इकडं मंदिरात सोडून दिलं तिने मला. मग आता मंदिरात तिने सोडलं, ते पण गेले झोपायला, मी चालू झोपायला. एवढं पोट भरल्यामुळं आता आहे ना एवढे आळस येऊ राहिले, एकदम खतरनाक कार्यक्रम. तर बास आजच्या वेळी तेवढंच. लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच व्हिडिओ मी इथून पुढं टाकीत राहणार आहे. तर चला टाटा बाय बाय.